महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रात मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने जनतेचे आभार प्रदर्शन करण्यासाठी नाशिकमध्ये ऐतिहासिक असलेल्या अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार प्रदर्शन कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेना नेते भाऊसाहेब चौधरी, संपर्क प्रमुख आमदार सुहास कांदे, उपनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिरमे, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, इगतपुरी तालुका प्रमुख संपत काळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेचे या मैदानावर अतिशय भव्य आणि दिव्य महिला आणि बंधूंनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये अनेक पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी मनसे, उबाठा, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेते आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतला. आमच्या इगतपुरी तालुक्यातून मनसेचे एकनाथ गायकर, डावखर, रुक्मिणी डावखर आणि असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतला. निश्चितपणे शिवसेनेचं उज्ज्वल भविष्य भवितव्य आहे. शिंदे साहेबांवर जनतेचा विश्वास आहे आणि शिंदे साहेबसुद्धा त्या विश्वासाला पात्र झाले. अशा आभार दौऱ्यासाठी शिंदे साहेब इथं उपस्थित झाले आणि जनतेने त्यांचं स्वागतही केलं, कौतुकही केलं आणि त्यांनीसुद्धा जनतेचं आभार मानले.
तसेच या आभार सभेसाठी संपूर्ण जिल्ह्याभरातून मोठा जनसमुदाय उपस्थित होता. आभार प्रदर्शन कार्यक्रम प्रसंगी शिवसेना नेत्यांची प्रतिक्रिया. यावेळी उपनेते अजय बोरस्ते यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर्व नाशिककरांना उत्सुकता होती की साहेब काय बोलणार आहे. साहेबांचा आभार दौरा म्हणजे नाशिककरांच्या दृष्टीने एक ऊर्जा देणारा होता. आपण बघितलं की सगळे नाशिककर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि साहेबांनी सांगितलंय की नाशिककर, माझं तुमच्यावर प्रेम आहे, मी तुमच्याबरोबर आहे. मला वाटतं आता नाशिककरांची जबाबदारी आहे की या शिवसेनेबरोबर राहण्याची आणि ते आम्ही सर्वजण पाळू.
दिंडोरी संपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
महाराष्ट्रातील एकमेव नेता असेल की तो आभार मानण्याकरता आज महाराष्ट्रात फिरतोय, त्याचाच आम्हाला खूप अभिमान आहे. आणि तीच अ, अ, ओढ बघून सर्व लोक इथं आले आणि एक मोठा प्रतिसाद साहेबांना मिळाला. मी शव सर्व शिवसैनिकांच्या मनापासून आभार मानतो व अभिनंदन करतो. सुटेल, सुटेल, लवकरच सुटेल.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.